नमस्कार तुमच्या सगळ्यांना, मी सुवर्णा रेसिपी चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी सगळ्यांच्या आवडीचं एक नवीन पदार्थ घेऊन आलेले आहे, ते म्हणजे CHEESE CON पराठा. तर त्यासाठी मी काय काय साहित्य लागतंय ते इथे घेतलेलं आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर सगळ्यात आधी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी एवढे वाटीभर, एक पालकची जुडी घेतलेली आहे, शिमला मिरच्या घेतलेल्या आहे दोन, इथं मका घेतलेला आहे, त्याचे पण असे दांडे काढून टाकले म्हणजे पुढचं तोंड ते दाताखाली येतात, चांगले लागत नाही, आणि उकडून घेतलेलं आहे, मीठ टाकून उकडून घेतलं. अजून याच्यामध्ये कांदा घेतलेला आहे चार, ते पण छान असे बारीक कापून घेतलेले आहे. हा बघा इथं चीज पण घेतलेला आहे, इथं आपण ओवा घेतलेला आहे थोडासा, तो पण ठेसून घेतलाय, गावठी तूप घेतलेला आहे, कडून घेतलेला आहे ते पण, आणि इथं मी चाट मसाला घेतलेला आहे, इथं आरिगॅनो घेतलेला आहे, इथं जिरा पावडर घेतलेला आहे, इथं मीठ घेतलेलं आहे, इथं चिली फ्लेक्स घेतलेला आहे, इथं जिरा पावडर घेतलेला आहे, इथं काळी मिरी घेतलेला आहे, इथं धना पावडर घेतलेलं आहे, इथे कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं साहित्य मी तुम्हाला छानपैकी दाखवलं आहे. तर आता आपल्या कामाला सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण पीठ मळून घेऊया. तर हे बघा इथं पीठ घेतलेलं आहे मी. तर माझं पीठ चाळायची काही गरज येत नाहीये, घरातलीच गिरणी आपली. तर इथं मी पीठ टाकून घेतलेलं आहे. तर आपण सगळ्यात आधी मीठ टाकूया. तर इथं आपण जिरे टाकूया, थोडेसेच टाकले. तर आपण ओवा टाकूया इथं, तो पण बारीक करून घेतला. तर इथं आपण कडून घेतलेला आहे, गावठी तूप आहे ते असं टाकायचं, मोहन म्हणतात ना. इथं पालक आहे, छान अशी बारीक कापून घेतली, एक जुडी घेतली, तुम्हाला वाटेल तेवढी घेऊ शकताय तुम्ही. आता मी माझे पालक टाकून झालेले आहे इथं. तर आता मी पीठ मळायला सुरुवात करते. तर तुम्हाला सांगायचं आहे की याच्यामध्ये पाणी आहे पालकमध्ये, तर मी पालक पण धुवून घेतलेली आहे. तर याच्यामध्ये पाणी अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही, पालकला पाणी सुटणार आहे, म्हणजे पीठ पण पातळ होणार.
मग आपल्याला जरा त्रास होणार बनवायला. हे बघा, असं ना कडक पीठ मळायचं, म्हणजे त्याला पाणी सुटतं ना, तर दहा पंधरा मिनिटं असं चांगलं मुरून द्यावं लागतं. मग त्याच्यानंतर आपल्याला पराठा बनवायला घ्यायचं. तर माझं पीठ मळून झालेलं आहे, याला मी झाकून ठेवणार आहे दहा मिनिटं. तर सगळ्यात आपण कांदा टाकून घेऊया चीज कॉर्न पराठ्याचा. तर त्याचा मसाला तयार करते मी. तर नवीन आपली रेसिपी आहे, तो खूप सुंदर अशी लागणारी एक टेस्ट एक एकच नंबर आहे. आणि कांदा असा मस्त मोकळा करून घ्यायचा छानपैकी, अजिबात घाईगडबड करायची नाहीये, कारण की खायला एकदम सुंदर लागणार आहे. अशी मस्त वस्तू बनवायची. तर याच्यामध्ये आपण मका टाकणार आहे. तर मका आधी मस्त असा उकडून घेतलेला आहे, सगळे याचे दाणे वगैरे काढले छानपैकी, खायला खूप सुंदर लागणार. लहान लहान लेकरं पण आपले मजाने खाणार. तर काकूचं बोलणं सर्वांना आवडतं. तर आता मी याच्यामध्ये हे टाकणार आहे शिमला मिरची. शिमला मिरची पण छान अशी बारीक कापून घेतलेली आहे, तुम्हाला हवे तितके घाला, मी तर दोनच घेतलेलं आहे. तर इथं आपण कोथिंबीर पण टाकून देणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर सुगंध खूप सुंदर येतो. तर याच्यामध्ये आपल्याला चीज टाकायचं आहे. तर चीज पण असं कापून घेतलेलं आहे बारीक, तुम्हाला वाटेल तितकं टाका, मी असं एवढं घेतलेलं आहे. तर मस्त असं मिक्स करायचं, असं एकजीव करून घ्यायचा. तर याच्यामध्ये आपल्याला सगळे मसाले ॲड करायचे आहे. ही सगळ्यात आधी मिरे पावडर घेतलेली मी, इथं जिरा पावडर घेतलेली आहे एकदम छान सुंदर बारीक. इथं मी धना पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, चाट मसाला घेतलेला आहे, थोडेसे मी घरून जिरे कुटले होते ते घेतलेले आहे. इथं मी आरोग्यानं घेतलेलं आहे, हो चिली फ्लेक्स पण घेतलेलं आहे. आता छान असं एक जीव करून घ्यायचा. हे बघा, हातानेच करायचं, हाताने मस्त एक जीव होऊन जातो. मी तर सगळ्या गोष्टी हातानेच करते, तुम्ही पण हातानेच करा, खूप छान असं खायला लागणार आणि टेस्ट तर खूप सुंदर येते. तर तुम्ही पण करत जा माझ्या रेसिपी बघून आणि मला सांगत जा काकू आम्ही बनवल्या कमेंटमध्ये असं. तर खूप दिवस झाले माझ्या रेसिपी बंद होते, आता बंद राहणार नाहीये, चालूच आहे नेहमी. तर असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे, बघू शकताय किती छान असं सुगंध सुटलेला आहे. इतकी मजा येणार आहे ना खायला, तर खरंच तुम्हाला पण खूप सगळ्यांना आवडणार आहे. तर आता मी इथं काय करते, पीठ झाकून ठेवलेलं होतं बघा, तर आपलं पीठ छान असं मुरलेलं आहे. तर आपल्या कामाला सुरुवात करूया. तर आपलं सगळं रेडी झालेलं आहे या ठिकाणी. तर आता मी तवा ठेवून घेणार आहे, कारण की घाई गडबडीत आपल्याला जमत नाही, त्यासाठी सगळं जवळ घेतलं. गॅस पण चालू केला. आता मी गॅस बारीक करते आणि हा माझ्या आवडीचा खूप सुंदर असा तवा ठेवते. तो असा मस्त गरम होऊन देणार आहे चांगला. तर आपला तवा गरम झालेला आहे. तर या ठिकाणी आपण लाटायला घेऊया. थोडंसं तेल लावून बघा असं पाणी सुटतं पिठाला. तर जास्तही पातळ नाही झालं, थोडंसं तर पातळ लागतंच आहे. तर या ठिकाणी असं आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, चांगला करायचा मस्त. असं मळून घेतल्यानंतर आहे ना अजून सुंदर लागतो. असं सुंदर असा चीज कॉर्न आपला पराठा तयार होणार आहे. नवीन पदार्थ आहे ना, आणि नवीन नवीन शब्द मी बोलत असते, तर खायला खूप सुंदर लागतो. आता मी गॅस बारीक करणार आहे, माझा तवा गरम झालेला आहे खूप. तर इथं मी असं तयार केलेलं आहे. तर आपण असं लाटून घेऊया मस्तपैकी. हे बघा, तुम्हाला हवी तितकी साईज बनवू शकताय तुम्ही. मी थोडी छोटी मोठी बनवणार आहे. एक सारखी लाटून घेतली ना तर खूप छान अशी मस्त लागती खायला. तर याच्यामध्ये आपण मिश्रण टाकणार आहे. तुम्हाला वाटेल तितकंच टाका. तर इथे मी मिश्रण टाकून घेतलेलं आहे. तर असं चौकोन आपल्याला तयार करायचं सुंदर. आप तुम्हाला जाड लागत असेल तर मला जसं लागतं तसं मी केलंय. कसं राहतं, पाणी सुटलं का म्हणजे थोडंसं आपल्याला पीठ लावावं लागतं. तर याला काय करायचं, आपण छान पाणी असं सुटलं ना तर आपण याला पीठ लावलंय. तर काय करायचं, मस्तपैकी असं आपलं बटर लावून घ्यायचं छान असं तव्याला. बटर लावल्यानंतर आणि थोडंसं पीठ आहे ना त्याला, तर कुरकुरीत होतात, आपला पराठा जळत नाही. तर तो असं मस्त आल्लत्र टाकून घ्यायचा.
तर आता गॅस फास्ट करायचा आहे आपल्याला. तर किती छान असा आपला पराठा ते तयार झालेला आहे. हे बघा, मस्त असं छान भाजून घेतलंय. तर आपण काढून घेणार आहे. दुसरा पण रेडी झालेला आहे. तर आपल्याला आता काढून घ्यायचा CHEESE CON पराठा छान असा सुंदरपैकी. तर बघू शकताय तुम्ही, असा आपला पराठा रेडी झालेला आहे. तर आपल्याला दुसऱ्या पण पराठ्याची तयारी चालू आहे. तर याला लाटण्याने वगैरे लाटायचं नाहीये, हाताने चावायचा असतो. त्यासाठी पीठ लागत असतं आणि पीठ टाकल्यानंतर कसं राहतं, एकदम खरपूस खरपूस खायला लागतो CHEESE CON पराठा आपल्याला. त्याचं नाव आहे CHEESE CON पराठा. हा, तर याच्यामध्ये चीज घातलेला आहे, कांदा घातलेला आहे, सगळ्या गोष्टी घातलेल्या आहे, म्हणून त्याला ते नाव ठेवलं आहे आपण CHEESE CON पराठा, बरोबर. तर आता बघा, असं आपण तयार करायचं आहे या गोष्टी. तर मस्त असं CHEESE CON पराठा तयार झालेला आहे. तर आपण याला परत हे टाकणार आहे, बटर टाकून घेणार आहे. तर हा जो कपडा आहे माझा एकदम स्वच्छ वगैरे धुतलेला आहे. तर याच्यामध्ये मी टाकणार आहे आपला हा CHEESE CON पराठा. तर बघू शकताय, त्याला छान असं सुंदर होऊन द्यायचं. गॅस बारीक ठेवायचा, झाकण ठेवायची काही गरज नाहीये. आपला दुसरा पराठा रेडी होतोय, आता दाखवते झाल्यानंतर. तर फायनली आपला CHEESE CON पराठा रेडी झालेला आहे. तर या ठिकाणी मी मेवणीची चटणी पण बनवून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. तर छानपैकी असं बुडून खायचं. तर तुम्हाला दाखवते CHEESE CON पराठा मी कसा बनवलेला आहे. तर असं मी तोडून दाखवते. तर हे बघ किती छान असं बनलंय. तर असंच तुम्ही बनवा आणि हे जो पराठा आहे याच्यामध्ये बुडून खा. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला मग बाय.